उमेदवार म्हणून मी नाही तुला बोललं तर मा म्हणा उमेदवार काही काहीच बोलत नाही बोललो झालं कधी कधी कुणी एखादा शब्द घासारला असेल त्यांच्याकून घासारला असेल मग तेच लावून धरायचं का पण मला मी तर हे मान्य केलं पाहिजे ना जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने सहकार्यामध्ये मोठं सहकार्यामध्ये मोठं नाव आहे त्यांचं सहकारी साखर कारखाना मी ज्यावेळेस महाराज्यात फिरतो मी अभिमानाने सांगतो पहिला आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री विठ्ठलराव विठेंनी केला तो मला अभिमान आहे ना तो अभिमान आहे का आज पण मी बाहेर गेल्यानंतर मी अभिमानाने सांगतो जिल्ह्याचे दुग्ध विकास मंत्री महसूल मंत्री माझ्या जिल्ह्यातले हा पण अभिमान आपण सांगितला पाहिजे ना एखादा विरोधात की मग आपण काय म्हणतो त्याच्या विरोधात बोलायचं काय नाही उद्या माझं एखादं का काम असलं माझं उद्या डीपीटीसी जिल्हा पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे साहेब आहेत मी माझं एखादं काम त्यांच्याकडे जाऊ शकतो हा म्हणू शकतो साहेब नाही हे काम आहे करायला पाहिजे करा मदत असं करायला पाहिजे ना आसराच राजकारण पाहिजे पण मी त्यांच्याकडे मार्क शिवनी बघायचं त्यांनी आपण लहान माणसाने लहानसारखं वागायचं त्यांच्याकडे गेलं पाहिजे ना मी सुद्धा आता पाहते हे संपन्न त्यावेळेस पाहिलं डीपीडीसीचं मिटिंग मिटिंगमध्ये त्यांना सुद्धा सांगणार आता मला आशीर्वाद साहेब तुम्ही मोठे असं राजकारण करा हे राजकारण आपल्याला जिल्ह्यात बदलायचंय हे काय सांगतो हे बदलायचंय राजकारण काय कायमचा माणूस एखादा माणूस काय शत्रू नसतो कायमचा एखादा मित्र पण नसतो हे राजकारणात एखादा राजकीय विरोधक जरी असताना पण आपल्याला त्याच्याकडे जाण्यासाठी त्यांनी सुद्धा मान सन्मान दिला पाहिजे हे राजकारण बदलायचंय नाही तर नगर शहरामध्ये पाहतो मी म्हणजे मशीद आमनेचा वाद सारखं राजकारण काय करतात लोक हा आणि ही कोणची पद्धती हे थांबायचं आपल्याला त्याच्यामुळं हा बदल आपण समाजाला नाही सांगायचा आपल्यातून बदल घडवायचा आपण आपण समाजाला मी जर म्हणलो अरे असं वागा तुम्ही तसं वागा लोक तू किती शान आहे तू तर जिरवी करायला निघलाय आणि आम्हाला काय सांगतो आपण आधी लोकांना बदल घडून लोकांना आपल्याच बदल दिसला पाहिजे म्हणता लोक बदलत असते कधी कधी समाजामध्ये वेगवेगळ्या जाती जातीमध्ये तिढं निर्माण केलं जातं मला मी मी तर सगळ्यात वेळा सांगतो मला तर आज जिल्ह्यातलं जाते वाटत आहे सगळ्या समाजाचे आपल्याला नगर शहरामध्ये दिलीप शेठ सर आपल्याला सगळ्यांना आहे ना सगळ्या समाजाचे जे धर्मगुरू असतात <प्थाँगा> त्यांना एकत्र घेऊन गयो, घेऊन आपल्याला त्यांना एका व्यासपीठावर ना हजार पन्नास पाच पंचवीस हजार लोकांचा आपल्याला दरवर्षी मेळावा घ्यायचा म्हणजे मुस्लिम समाजाचा धर्मगुरू पाहिजे ख्रिश्चन समाजाचा धर्मगुरू पाहिजे हिंदू समाजाचे सुद्धा महाराज मंडळी व्यासपीठावर पाहिजे सिंधी समाज असो कुठलाही समाज असो त्या समाजाचा जो धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या माणसांना एका व्यासपीठावर घेऊन सर्व सर्व समाजाला बोललं तर नगर शिहारातून त्याची सुरुवात करायची लोक राजकारणासाठी पोळी भाजण्यासाठी धर्मा धर्मामध्ये भांडणं लावतात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतात हे सुद्धा आपल्याला थांबवायचं हे जर नगरमधून आपण थांबवलं ना तर हे नगर जिल्ह्यात थांबणार आहे तर नगर शहर सेंटर आहे एखाद्या समाजामध्ये एखादा माणूस जर वाईट कृत्य करतो समाज समाज चुकीचा नाही तो माणूस चुकीचा कृत्य करणारा तो एकटा चुकीचा आहे याचा अर्थ तर समाजाला का दोष द्यायचा